एकविसाव्या शतकात संगणकाचं युग आलंय आणि सारं जग एकमेकांच्या जवळ आलं. माहिती आणि तंत्रज्ञान यामुळे देशाच्या प्रगतीत मोठे बदल झाले. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारानं सेमी कंडक्टरचा पर्याय उपलब्ध झालाय. भविष्यातील इन्फ्रास्ट्रक्चर आणि सोशल सेक्टरला सेमी कंडक्टरशिवाय पर्याय नसल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आशावाद आहे.
बायोलॉजिकल ह्युमन सोडून सगळीकडे चिप वापरली जाईल. आता ते आपल्याला लक्षात आलं की बायोलॉजिकल ह्युमनलाही ही चिप कुठे ना कुठे कुठल्या ना कुठल्या आजारात लागणार आहे. भविष्यातला जो काही देश आपण घडवतो आहोत त्याच्याकरता अत्यंत महत्वाची आहे. भविष्यातलं इन्फ्रास्ट्रक्चर असेल आणि अगदी सोशल सेक्टर असेल, या प्रत्येक गोष्टीत सेमी कंडक्टर शिवाय ते राहणं शक्य नाही आहे आणि त्याची सुरुवात आपल्या देशात होते ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
आधुनिक महाराष्ट्रासाठी खऱ्या अर्थानं सेमी कंडक्टरची गरज असून त्यात देवेंद्र फडणवीस यांनी पुढाकार घेतलाय. Disha news bureau, Nashik.